तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जय भीमच्या घोषाने संसद दणाणली. गृहमंत्री अमित शहांच्या वक्तव्यानंतर संसदेत गदारोळ, विरोधकांकडून राजीनाम्याची मागणी. 48 तासानंतर अजित पवार विधानसभेत आजारी असल्याने विश्रांती घेत असल्याचा खुलासा. अखेर तोडगा, फडणवीसांकडेच गृह तर शिंदे यांना नगर विकास, अजित पवारांना अर्थ खाते. भाजपकडील गृहनिर्माण शिवसेनेला मिळणार तर शिवसेनेकडील उत्पादन शुल्क राष्ट्रवादीकडे. प्रवाशांच्या सेवेसाठी एसटीची भाडेवाढ अटळ, 14.95% भार शासनाला प्रस्ताव, बसस्थानकांचा होणार कायापालट. मुंबई किनारी नौदलाची स्पीड बोट प्रवासी बोटीला धडकली, 13 मृत्यू, 99 जणांना वाचवण्यात यश. मृतांमध्ये नौदलाचे 2 अधिकारी. नौदल कर्मचारी वेगात चालवत होता बोट, समोर फेरीबोट दिसताच नियंत्रण सुटले. अजित पवारांना सोडून भुजबळ भाजपमध्ये जाणार, राजकीय वर्तुळात उत्सुकता. समता परिषदेत दिले संकेत, लवकरच ठोस निर्णयाची शक्यता. मंत्रिमंडळ नवे पण मंत्र्यांवर जुन्याच खात्यांचा भार, हिवाळी अधिवेशनादरम्यान तात्पुरती व्यवस्था. 20 रुपयात टक्कल घालवण्यासाठी तोबा गर्दी, मेरठमध्ये वाहतूक कोलमडली. बॉम्बची खोटी माहिती दिल्यास 1 कोटी दंड, विमान कंपन्यांच्या धमक्यांनंतर केंद्राचा निर्णय. सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांची बदली 3 वर्षांनंतरच करा, मर्जीनुसार नको. विधान परिषदेत सत्ताधारी आणि विरोधकांचा सूर. राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर 7ला सुनावणी, सुप्रीम कोर्टात वेळेअभावी सुनावणी टळली. प्रौढ मुलीला निर्णयाचा अधिकार, मुंबई हायकोर्टाचा निर्वाळा. हिंदू मुलगी मुस्लिम मुलाबाबत उच्च न्यायालयाचा निर्णय. 4 दिवसांपासून खाते वाटपाची प्रतीक्षा, 3 नेत्यांची बैठक नसल्याने चलबिचल, राज्यमंत्र्यांकडे कोणती खाती? कॅन्सरवरील लस रशियाकडून विकसित, क्लिनिकल पूर्व चाचण्यांमध्ये यशस्वी, पुढील वर्षांपासून मोफत देणार, 5 वर्षात रुग्णांमध्ये 12% वाढ. मराठा समाजाचे ॲडव्होकेट सदावर्ते यांच्यामुळे प्रचंड नुकसान, तुळजापुरात मराठा क्रांती ठोक मोर्चाचा आरोप. समृद्धी महामार्गावरील अपघातांमध्ये घट, गतवर्षीपेक्षा बळींची संख्याही कमी, महामार्ग पोलिसांकडून उपाययोजनांची अंमलबजावणी. दिल्लीत 60 वृद्धांना सर्व रुग्णालयात मोफत उपचार, निवडणुकीच्या तोंडावर आपकडून संजीवनी योजना जाहीर. राज्यातील 25 जिल्ह्यांच्या विकासासाठी लॉजिस्टिक मास्टर प्लॅन, शक्तीपीठ द्रुतगती मार्गाचा लॉजिस्टिक धोरणात समावेश, 100 एकर जागेवर होणार प्लॅन. बांगलादेशच्या नकाशात दाखवले भारताचे 3 भाग, मोहम्मद युनुस यांच्या सल्लागाराचे प्रक्षोभक कृत्य, पश्चिम बंगाल, आसाम व त्रिपुराला केले भारतावेगळे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.